इसको बेटा, इसको बेटा.
ठीक आहे.
हा. हॅलो, मी गोरखचा माजी सरपंच भगवान नाडेकर बोलतो.
Hello hello.
आपल्याला आपण त्या लिंबोटी धरणाखाली आपले कंधार आणि लोहा तालुक्यामधून तीस गाव आहे. तीस गावामध्ये शासनाच्या दहा तारखेच्या जी आर प्रमाणे आपल्याला सतरा हजार बागायतीला मिळायला पाहिजे होते, ते आपल्याला सतरा हजार बागायतीचे शासनाने आज दिलेले नाही.
बंद आहे ते. नाही येत आवाज. म्यूट आहे का बघ, म्यूट आहे का बघ, म्यूट.
जर आपल्याला ते शासनाकडून सतरा हजार मिळवून देण्याची साहेबांना मी विनंती करतो. आणि हे हे सरकार साध्या माणसाला वाटत नाही, जर ह्या सरकारला हे आपल्याला शेतकऱ्याचा आसून देऊन
शिवसेनेचा आवाज आला.
साहेब.
साहेब, साहेब, हे असून जे तुमच्या हातात दिलेलं आहे फक्त या सरकारला झोडपिण्यासाठी आणि जसा कोरडा बैलगाडी तसं त्याप्रमाणे तुमच्या हाताला चालला पाहिजे.
म्यूट झाला असेल.
त्यासाठी हा शेतकऱ्याला कोरडा तुमच्या खिल्लारी ह्या असून दाखवण्याचे काम तुम्ही केलं पाहिजे. शेतकऱ्याचं काम तुम्हीच करणारे आहात.
शेतकरी दादांनो आणि ताईंनो, कालपासून मराठवाड्यात फिरतोय आणि कोणतीही
भेटून जाते सगळं. मागे वा. खाली बसा ना, खाली बसा.
राजकीय अशी काही सभा न घेता,
ए मोबाईल ए, खाली कर,
राजकीय सभा जाहीर सभा न घेता मी असा गावागावात तुमच्यामध्ये बसून संवाद करायला आलेलो आहे.
खाली कर ना बे.
कारण सभा म्हटल्यानंतर कसं होतं की आम्ही व्यासपीठावरती असतो, तुम्ही खाली असता, आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोलून मोकळं होतो, तुम्ही आपले गपगुमान ऐकता आणि निघून जाता. आता मी तुमचं ऐकायला आलो, कारण आजपर्यंत तुम्ही आमचं खूप ऐकलं, पण तुमचं कोणीच ऐकत नाही. ठीक आहे, मी मुख्यमंत्री होतो, माझ्या मनातही नव्हतं, पण तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षित मुख्यमंत्री झालो. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं माझं जे कर्तव्य होतं ते म्हणजे जी मागणी मी अनेक वर्षांपासून करत होतो, ज्याच्यासाठी आपल्याला कल्पना आहे, त्यावेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते, आपले पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते, आणि देता की जाता अशा मोठ्या सभा आपण घेतल्या होत्या. माझ्या आठवणीमध्ये पहिल्या प्रथम किंवा अनेक वर्षांनी कर्जमाफी ही आपण घेतलेल्या सभांमुळे झाली आणि ती देशातल्या सर्व शेतकऱ्यांना झाली.
आणि नंतर मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, माझ्या मनात हे झालं की आपण बोलत आलो, मागणी करत आलो, आता मी मी स्वतः बसलोय ना, मग आता तू कर. कोणी माझ्याकडे मागितलं नव्हतं. मी कोणतीही समिती नेमली नव्हती, ना परदेशी समिती ना स्वदेशी समिती, ना कसला अभ्यास केला ना काही केलं. माझ्यावरती जे अनेक जण टीका करतात ते खरं आहे. मला शेतीचं काय कळतं नाही, काही काही कळत नाही, पण मला शेतकरी कळतो, शेतकऱ्याचं हृदय कळतं आणि शेतकऱ्याचं आयुष्य कळतं. म्हणून मी एक कर्तव्य बजावलं आणि दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी तुम्हाला मुक्त केलं होतं. मिळाली होती की नव्हती? आणि इकडे चॅनलवाले जसं तुम्ही आपलं पॅकेज मिळालं नाही सांगता, तसं आपल्या काळातली कर्जमुक्ती मिळाली होती की नाही ती तुम्ही सांगायचं. त्याच्यानंतर जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांच्या बाबतीत एक थोडासा घोळ नक्की झाला, कारण करोना आला मध्ये. करोना आला, आपण नियमित कर्ज परतफेड करणाऱ्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जाहीर केली, ती द्यायला सुरुवात केली आणि या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं आणि डोक्यावर बसले. ठीक आहे, त्या राजकारणात मी काय जात नाही, पण हा मतदारसंघ, या मतदारसंघाचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. हा मतदारसंघ ओळखला जातो तो केशवरावांचा मतदारसंघ म्हणून. आणि केवळ इकडे आलोय म्हणून मी बोलत नाही, पण केशवरावांचं भाषण मी त्यावेळेला विधानसभेच्या बाल्कनीत बसून ऐकलं होतं. केवळ केशवराव बोलतात म्हणून, तुम्हाला पण माहिती नसेल. एक आवाज त्यांचा सुरू झाला की सभागृहामध्ये टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता असायची आणि अख्खा अख्खं सभागृह केशवराव दणाणून टाकायचे. असा हा लढवय्या माणूस, त्याचा मतदारसंघ. या मतदारसंघाने रडायचं नाही, हा मतदारसंघ लढला पाहिजे. त्याच्यानंतर रोहिदास आपले आमदार झाले, आता तर धोंडगे कुटुंबीय परत आपल्यासोबत जोडले गेले. ताकद तुमच्यात आहे, पण ती ताकद वापरली पाहिजे. तुम्ही असून माझ्या हातात गेलाय, पण अरे असून तुमचा आहे, मला काय बैल हाकता येणार? कोरडा कसा ओढायचा तो तुम्हीच ओढला पाहिजे. तुम्ही ओढत नाही, हे तुम्ही ओढा हे सांगायला मी आलेलो आहे. तुम्ही काय करता, सरकार शक्तिशाली आहे, अरे पण तुमच्या समोर कोणाची शक्ती किती चालू शकते? हे काय म्हणजे काय, काय उपकार करताय?
ओरडा ओढला तरी पाठीवर उठताना झालाय त्या तुमचं काय?
तर सरकार वाकत कसं नाही? आता आता काय झालंय, मी सगळ्यांना प्रश्न विचारतोय, अंबादासनी अर्ध काम केलंच आहे आणि तुम्ही सुद्धा दादांना सांगितलंच आहे की किती तुम्हाला किती मिळालं पाहिजे होतं आणि किती प्रत्यक्ष मिळालं की नाही मिळालं.
खाली बसा म्हणा, खाली बसा, मागे वा, मागे वा.
आता मला साधा प्रश्न आहे, कोरडवाहू आपली खरडून गेलेली जमीन किती लोकांची इकडे परत हात वर करा. ठीक आहे, आता साधं आहे, एक हेक्टर आपण घेऊया. एक हेक्टर जमीन जर खरडून गेली असेल तर तिची पुन्हा डागडुजी म्हणजे पुन्हा कसणयोग्य करायला किती खर्च येतो? नाही, लय नाही, किती आणि किती दिवस लागतात?
चार वर्ष लागतात आणि तोपर्यंत तुम्हाला मेहनत म्हणजे माती वाहून गेली तरी माती टाकायला पाहिजे. म्हणजे सरकार जे म्हणते की साडेतीन लाख रुपये पर हेक्टर यांची जमीन खरडून गेली आहे ती मनरेगात देणार. आता मनरेगा म्हणजे काय, तर साधारणतः रोजगार हमी योजना. म्हणजे पैसे उचलून नाही तुम्हाला देणार, मेहनत केली तर मेहनतीचे पैसे, त्या रोजगाराची हमी आहे ती. साडेतीन लाख रुपये आपल्याला वाटतं साडेतीन लाख रुपये, पण साडेतीन लाख रुपयेच कमी आहेत. माती कुठून आणणार? त्याच्यानंतर म्हणजे आता एक तर काय झालेलं आहे, कालच्या हंगामाचं एक मिनिट, कालच्या हंगामाचं कर्ज डोक्यावरती किती जणांचं चढलंय, या किती जणांच्या वरती कर्ज आहे? बरोबर आहे, तुमचं सगळ्यांचं पीक आलेलं आहे ना व्यवस्थित. अरे मग अजित पवार तर म्हणतात काय तुम्हाला सगळं फुकट घ्यायची सवय लागली, भरा ना आपले, हा हातपाय हलवा जरा. काय म्हणायचं या माणसाला? तेच तेच म्हणतोय, मला शेतीतलं काय कळत नाही, त्यांना कळतंय. मला कळत नव्हतं म्हणून मी कर्जमुक्त केलं, त्यांना भलंही कळतंय म्हणून ते करत नाहीये. आता अजित पवारांना तेच सांगायचंय की तुम्ही सांगताय माझ्या शेतकऱ्यांना की तुम्हाला काय सगळं फुकट पाहिजे. अरे फुकट नको, तुझे उपकार नको आहे. हा माझा शेतकरी आहे, तो सोनं पिकवतो, त्याला सोन्याचा नाही तर त्याच्या कष्टाचा दाम दे ना, त्याला कोणाचा कुठे पाहिजे तुझे उपकार? बरं, गेल्या विधानसभा निवडणुकीत तुमच्याकडे हाती सोयाबीन वगैरे होतं होतं ना, मग तेव्हा काय आपण ओरडत होतो, आम्ही काय बोलत होतो, हमी भाव पाहिजे. आणि जेव्हा पिकवलं तेव्हा भाव द्यायचा नाही, आणि जेव्हा नुकसान होतं तेव्हा नुकसान भरपाई द्यायचं नाही. नुसतं काय हातपाय हलवत बसायचे? हे काम खरं जे मी करतोय ते मंत्र्यांनी केलं पाहिजे. एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज जाहीर जरूर केलं मुख्यमंत्र्यांनी, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही हे बघणार कोण? पालकमंत्री काय करतायत? पालकमंत्री पदावर मारामारी चालतात, रुसवे फुगे चालतात. कशाला पाहिजे पालकमंत्री? नको आम्हाला पालकमंत्री. जर पालकमंत्री त्याचं काम करत नसेल तर पालकमंत्री हवा कशाला जिल्ह्याला? प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री जर का जाऊन बसला जिल्ह्यामध्ये, मी जे कालपासून ऐकतो तुमचे पण तीच व्यथा आहे. तहसीलदार पंचनामे करत नाही, पंचनामे केले तर पैसे मिळत नाही, देत नाही कसा, पंचनामा करत नाही कसा? पालकमंत्री नेऊन त्याची मानगूट पकडायला पाहिजे की का करत नाही त्यांचा पंचनामा, का त्यांचे प्रस्ताव आमच्याकडे पाठवत नाही, का आम्ही दिलेले पैसे हे यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
मुख्यमंत्री एकदा आला नांदेड जिल्ह्यात.
कारण आजच पेपरमध्ये बातमी आली, आणखी सात हजार कोटी सोडले, कुठे सोडलेत माहिती नाही मला, सोडले कोणाकडे गेले कल्पना नाही. मग सोडताय ना पैसे, ते सोडले पैसे येत का नाही तिथपर्यंत? मग मधल्यामध्ये कोण खाते ते पैसे?
जसं कोणी एकेकाळी आपले आताचे पंतप्रधान तेव्हा विरोधी पक्षात होते, ते सांगायचे की केंद्राचा पैसा इथे येईपर्यंत एक रुपया तिथून सोडला की इथे येईपर्यंत तो मध्यामध्ये नाहीसा होतो. तसं आता तुमचं डबल इंजिन सरकार जर खरंच तिथून पैसे सोडत असेल तर ते माझ्या शेतकऱ्यापर्यंत येत का नाही? कोण खाते भरे? आणि यांचे जे काय चाललेले रोज भ्रष्टाचाराच्या बातम्या येतात. तुम्हाला जर का कर्जमुक्त करायचं असेल, हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यायचे असतील तर यांच्याकडे पैसे नाहीये. अजित पवारच बोलले होते की नाही कर्जमुक्त केलं तर पवारांची अवलाद सांगणार नाही, काय नाव लावणार नाही, काय विचार आले तर. मग आता जे काय सगळे भ्रष्टाचाराच्या यांच्या कथा येत आहेत, काल परवाच्या अधिवेशनात आम्हालाच ती त्यांची सारखी सोडली. अगदी मंत्र्यांचे भ्रष्टाचार पुराव्यानिशी सभागृहात मांडले, पण यांचे धंदे काय चाललेले आहेत? नितीन गडकरी मध्ये काय बोलले माहिती आहे तुम्हाला? काय बोलले? बाहेर न येणारं सावजी चिकन आणि जो निष्ठावान आहे त्यांनी त्याच्या सतरंजा उचलायचा. म्हणजे जो वर्षानुवर्ष भाजप वाढीसाठी मेहनत करतोय, बरोबर मारणारा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याच्या डोक्यात हे भ्रष्टाचार केलेले उपरे आणून बसवत आहे आणि त्यांच्या सतरंजा उचलायचं काम हे निष्ठावान भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात. ठीक आहे, त्यांचा आदर स्वागत झालं. मग भाजपात घेतल्यानंतर भाजपाच्या सोबत आल्यानंतर जर भ्रष्टाचार केला तर वरून पांघरून झाल्याचं काम मुख्यमंत्री करतात. म्हणजे भ्रष्टाचारी कसा उपचार असतो, खाली सतरंजी आणि वरती पांघरून. मरतोय कोण? माझा शेतकरी. शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावरती मायेचं पांघरून कोण टाकणार? शेतकरी उघड्यावरती पडलेला आहे. म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल पण कॉन्ट्रॅक्टर जगला पाहिजे. याला विकास पाहिजे. विकास म्हणजे काय? नको तिकडे पूल बांधा, तो शक्तीपीठ मार्ग काढा, अमुक काढा. म्हणजे शक्तीपीठ महामार्ग कल्पना नाही मला तुमच्या आजूबाजून जातो की नाही जात. हा, त्याचा त्याचा खर्च किती माहितीये का तुम्हाला? त्याची खर्चाची सुरुवात शहाऐंशी हजार कोटी होते. त्याच्यासाठी पैसा आहे पण शेतकऱ्याला द्यायला पैसा नाही. शहाऐंशी हजार कोटीपासून सुरुवात होणार, त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी त्याला विरोध होतोय का तर शेतकऱ्याच्या सुपीक जमिनीवर जातोय. जाऊ दे ना, सुपीक जमिनीवर जातो ना, म्हणून मी शेतकरी काय होते फरक पडते, कॉन्ट्रॅक्टर जगला पाहिजे. आज सुद्धा किती लोकांच्या घरामध्ये सोयाबीन आहे का विकलं तुम्ही? बरोबर आहे भाई. एक तर एक तर सोयाबीन झालं नाही आणि त्यांच्याकडे झाले त्यांनी विकून मोकळे झाले का? कारण घर चाललं पाहिजे. हा कापूस लागला हाती कोणाच्या, मी मरा पूर्ण महाराष्ट्रात बोलतोय, कारण मी तुमच्या तो मराठवाड्यात फिरतो म्हटल्यानंतर मला विदर्भात आपले शेतकरी बोलवायला लागले, उत्तर महाराष्ट्रात बोलवायला लागले, कोकणात पण म्हणतात की भाताचं नुकसान कसं झालं बघायला या. संपूर्ण महाराष्ट्र त्रस्त आहे, आपत्तीमध्ये सापडलेलं आहे आणि महाराष्ट्र आपत्तीत आहे. माझं काय देणं घेणं नाही, काही निवडणूक नाही इकडे, तरी सुद्धा मी आलेलो आहे. हे काम मी जे म्हणतोय पालकमंत्र्यांचं आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे. मुख्यमंत्री घर सोडून, घरातले शेतकरी सोडून बिहारमध्ये प्रचाराला जात आहे.
बिहारमध्ये काय तुम्ही प्रचार केला? बिहारमध्ये सांगितलं की माझ्या माझ्या घरातला महारा माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, बघा त्यांना कसा गंडवणार मी, आणि तसंच तुम्हाला तुम्ही आमचं सरकार आलं तर तुम्हालाही गंडवू, हे सांगायला गेलं होतं बिहारमध्ये. बरं, बिहारची निवडणूक आहे म्हटल्यानंतर पंतप्रधानांनी कोणतीही अभ्यास समिती न नेमता, कोणताही अभ्यास न करता, कोणाची मागणी न नसताना तिथल्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकले. टाकले ना, जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये. माझ्या महाराष्ट्राने काय ढोंगं मारले? बरं, असं नाही की पंतप्रधानांना काय माहिती नाही. पंतप्रधान नंतर दोनदा येऊन गेले महाराष्ट्रामध्ये. कशासाठी आले? मेट्रोचं उद्घाटन कर, टॅक्सीचं उद्घाटन कर, पानटपरीचं उद्घाटन कर, सगळ्या म्हणजे माझाच फोटो आला पाहिजे. पण ते आल्यानंतर कधीतरी तुमची विचारपूस केली पंतप्रधानांनी? अमित शाह दोनदा येऊन गेले मुंबईमध्ये, कधीतरी शेतकऱ्याची विचारपूस केली? पंतप्रधान सांगतात की मुख्यमंत्र्यांनी सांगतात की प्रस्ताव येऊ द्या. का मुख्यमंत्री प्रस्ताव देत नाही? का शेतकरी अडचणीत त्याला किती पैसे सांगत नाही? ठीक आहे, मी अजित पवारांची एक गोष्ट एक क्षणभर मानतो की पैसा आणायची कुठून, पण तोही मी मार्ग दाखवलाय. जर पंतप्रधान बिहारच्या निवडणुकीसाठी तिथल्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकत असतील तर आणा त्या पीएम केअर फंडात आणा पंचवीस तीस पन्नास हजार कोटी आणि द्या ना माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला. आहेत तेवढे तुमच्याकडे पैसे. लाडक्या बहिणींना सुद्धा निवडणुकीच्या वेळेस सरसकट दीड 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 हजार रुपये देऊन टाकले. चांगली गोष्ट आहे. आता काही जण म्हणतात देत आहे, काही म्हणतात बंद केले, पण आता नवीन एक नियम काढलाय, केवायसी करायचं, पण त्याच्यामध्ये कुटुंबातील दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार. माहिती का दादा तुम्हाला? दोनच. आणि दोन, आता समजा एका कुटुंबात एक आई आहे आणि आहेत चार मुली, सासू आहे, आहेत तीन सुना, ह्या तीन किंवा चार किंवा पाच महिलांमधल्या कोणाला लाभ मिळायचा ठरवायचं कोणी? तर ठरवायचा कुटुंब प्रमुख कोण असेल त्यांनी. म्हणजे वाईट कोण होणार? वाईट कुटुंब प्रमुख. हा, हे हे पाप आहे यांचं. म्हणजे मी देतोय, तुम्ही सांगितलं, तुमचं तुम्ही बघा. नाही, हे असं सोडून नाही चालणार. दीड दीड हजार रुपये तर ह्या सरकारला माझ्या बहिणीचे बंद करता येणारच नाही. पण जसं एक एक थाप आता मी थापच म्हणतोय, निवडणुकीच्या आधी देवेंद्र फडणवीसांनी मारली होती की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करणार, कोरा कोरा कोरा.
हा, पाठीशी राहू. काल एक शेतकरी चांगला बोलला, पाठीशी कशासाठी? तर पाठून खंजीर खुपसण्यासाठी, हे शेतकरी बोललाय. पण हे जसं मुख्यमंत्री तेव्हा बोलले ते तसं अजून एक गोष्ट बोलले, त्यांच्या कदाचित त्या छापानाम्यामध्ये असेल की त्यांचं सरकार परत आलं तर पंधराशे नाही एकवीसशे रुपये देऊ. हो ना? आता मागा एकवीसशे रुपये मागा, मागा कर्जमुक्ती मागा, पीक विम्याचे पैसे किती जणांना मिळाले? पहिले एक गोष्ट सांगा, पीक विमा किती नोंदणी, किती जणांनी इथे नोंदणी केली होती? बरोबर आहे. आता मला नीट उत्तर द्या, एकाने कोणतरी सांगा की विम्याची योजना योजना त्याच्यात नोंदणी करताना तुम्हाला अर्धाशे किती पैसे भरायला लागले होते? अर्धाशे पहिला अर्ज भरायला लागतो. आता तो एक रुपयात विमा योजना बंद झाली, आता अर्ज भरायला किती? अकराशे चाळीस एका हेक्टरला. आणि आणि साधारणतः नुकसान भरपाई किती अपेक्षित? समजा एका हेक्टर सोयाबीन असेल छप्पन हजार, बरोबर आहे. तुमचं पीक काय होतं? बरोबर आहे. तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले? अरे खोटं बोलता तुम्ही. मी देऊ पुरावा? पुरावा देऊ काय? बघा बघा, असे आपण पुराव्याशिवाय बोलत नाही. तुम्ही लोक खोटं बोलताय. हा बघा माझ्याकडे पुरावा आहे. अरे नाही, यावर्षी काय सहा रुपये मिळाले, सहा. हे काय खर्च आहे काय? म्हणून मी तुम्हाला विचारलं की योजना योजनेमध्ये नोंदणी करताना किती रुपये लागतात, नुकसान भरपाईचे किती मिळाले पाहिजे. ह्या शेतकरी दादाला, त्याचं नाव पण आहे, शेतकऱ्याचं नाव आबा रेणुका आबासाहेब तांगडे, त्यांनी सगळं नंबर वर दिलाय आणि सहा रुपये मिळाले, सहा रुपये. ते काय करायचे ते? कोणाला तीन रुपये मिळाले, कोणाला दोन रुपये, काय जातात कुठे पैसे? एक तर तुम्हाला नुकसान भरपाई ज्या ट्रिगरनुसार नुसार मिळायला पाहिजे तिथे ट्रिगरच काढून टाकले, मिळणार कशी तुम्हाला? आणि आता जी काही नेमलेली आहे परदेशी समिती, परदेशी म्हणजे नाव परदेशी आहे, माणूस स्वदेशी आहे. हा तो प्रवीण के प्रवीण परदेशी, ही समिती आता तुमची नुकसान भरपाई बघण्यासाठी नाही नेमली. अठरा जुलैला त्याची घोषणा झाली, अठरा जुलै. मग अठरा जुलै नंतर जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, तर नोव्हेंबर सुरू झाला. काय करते परदेशी समिती? झोपा करते का? त्याने विचारलं नाही? अजून पंचनामे काय नाही झाले? राज्यभरामध्ये का नाही चौकशी केली? कोण विचारणार? तहसीलदाराला कोण विचारणार? जिल्हाधिकाऱ्याला कोण विचारणार? आमच्याकडनं जर का सरकारकडनं पैसे पाठवले गेले असतील तर तुझ्या गावामध्ये किती जणांना पैसे मिळाले सरकार प्रमाणे, हे काय मिळू शकत नाही यांनी? बरं, यांनी जी जाहीर केली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यातले पैसे तुम्हाला मिळाले असतील तरी मला आनंद आहे. कोणाला मिळाले असतील हात वर करून सांगा.
आणि आपण जी जाहीर केली होती महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, त्यातनं पैसे मिळाले असतील तर हात वर करा, नसतील मिळाले तर तेही सांगा. बरोबर आहे? म्हणजे जर सरकारच्या मनात असेल तर योजना अंमलात येऊ शकते. मग माझा आता पुढचा विषय आहे तो सोपा आहे. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती करून दाखवली होती. हा, मी कर्जमुक्ती करताना काय या अंबादास खैरे साहेब वगैरे वगैरे बबन थोरात वगैरे यांना सगळ्यांना पाठवलं होतं काय पैसे घेऊन? मी वापरली कोणती होती यंत्रणा? सरकारची. संपूर्ण राज्यभरातल्या जवळपास किती बत्तीस लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला होता. ती कुठून आणली नाव मी? सरकारची यंत्रणा. हेच कलेक्टर, ह्यातलेच काही कलेक्टर होते, यातलेच काही तहसीलदार असतील, यातलेच काही कोण अधिकारी असतील, त्यांना कामाला लावलं. कामाला लावल्यानंतर त्यांनी यंत्रणा यंत्रणा राबवली. ती संपूर्ण माहिती सरकार दरबारी जमा आहे, ती नावं जमा आहे, ती यंत्रणा तशीच आहे. मग माझी मागणी अशी आहे की संपूर्ण माहिती तुमच्याकडे तयार आहे. महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा दुसरा टप्पा लागू करा, पण माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. काय अभ्यास करण्याची गरज नाही, काही नव्याने काही बघण्याची गरज नाही. जे काही पाहणी पथक येतं, केंद्राचं पाहणी पथक आलं होतं का गावात तुमच्या? आज आहे ते फक्त रात्रीचं फिरतं वाटतं. हा, रात्रीचं खेळ चालेल, रात टॉर्च घेऊन फिरतात.
आमच्या गावात संजय राठोड आलते. संजय राठोड येऊन गेले, नुसतं आश्वासन देऊन रुपये येणं नाही, देणं नाही, काहीच नाही.
आता तुम्ही तुम्ही आठवण केली म्हणून सांगतो. आता ऐका, आता आता जो कारभार, आता थोडंसं राजकारणाचं बोलतो. रोज आता भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत, रोज येत आहेत. आता काल पण, आज का काल पण त्या अजितदादांचं एक आलं. मी कोणाच्या मुलाबाळांवरती बोलत नाही कधी, मी नाही बोलत कधी त्यांच्या मुलाबाळांवरती, पण आपल्यावरती कशी टीका करतात. आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय थैथैट केलं असतं? आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप केल्यानंतर मी काढला ना मंत्री पदावरून. ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले दोन मंत्र्यांना तर मी काढून टाकले होते. आणि म्हणून मी म्हटलं की कारभार कशाला म्हणतात की एका आरोप झाल्यानंतर त्याला पहिले पदावर खाली घेस, त्याची निष्पक्षपातीपणाने चौकशी कर, दोषी असेल तर शिक्षा कर, निर्दोष असेल तर पुन्हा कुठे तिकडे. कोण म्हणते तुम्हाला, कोण तुम्हाला आरोप आहे? पण आता जे काय चाललेलं आहे, एक तर एक गेल्या आठवड्यात अमित शहा येऊन गेले, त्यांनी काय म्हटलं माहिती ना तुम्हाला? दोन हजार एकोणतीस साली भाजपला कुबड्यांची गरज लागणार नाही. म्हणजे आता हे मिंधे आणि पवार आहेत ते दोन कुबड्या आहेत, दोन कुबड्या आहेत. आता कुबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्र्यात आहे? फेकू शकतात अजित पवारना, फेकू शकतात मिंध्याला. तरी दोन हजार एकोणतीसची तयारी चालली, आरोप झाले तरी काढणार नाही, त्यांना क्लीन चिट देतील पण कुबडीला बदनाम करून ठेवतील.
म्हणजे कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली कुबड्या फेकून देतील. आता बसा असेच बोलत. पण हे ठीक आहे, त्यांचं राजकारण त्यांच्याकडे. मी जे काय सांगतोय ते करण्याची हिंमत तुमच्यात आहे का? नाही असेल तर हो सांगा, नाही तर नाही सांगा, कारण केशवरावांचा मतदारसंघ आहे. हिंमत हरणार असेल तर मग मला काही बोलायचीच गरज नाही. मग मी एक तुम्हाला सांगतो, आता तर निवडणूक तशी नाही, पण आता नगर परिषदा, पंचायत, महापालिका, पालिका, मग पुढे नंतर सगळ्या गोष्टी येतील. मोदीजींनी एक गोष्ट केली होती, आठवते का तुम्हाला? नोटबंदी. किती लोकांना त्रास झाला होता? झाला ना? मग जर पंतप्रधान एका रात्रीत नोटबंदी करू शकतात तर माझा शेतकरी दादा मतबंदी करू शकतो की नाही? मग जर मंत्री संत्री वाजंत्री घेऊन तुमच्या गावात आले, मत द्या मत द्या मत द्या, त्यांना ठणठणीत सांगायचं ठामपणाने, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत महायुतीला मतदान नाही. जोपर्यंत हेक्टरी पन्नास हजार मिळत नाही तोपर्यंत महायुतीला, वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत, सडून गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत, विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत, नुसतं बोलणार की करणार? हा खरा असूड आहे. हा असूड तुमच्या हातात आहे, माझ्या हातात नाही, तुमच्या हातात असूड आहे. हा हा असूड नुसता फोटो पुरता नाहीये. अरे तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे, ते तुम्ही वापरत नाही. ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे. ही ताकद आहे आणि ही जर का तुम्ही दाखवली तर सरकार कोणतेही असो तुमच्या समोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही. गुडघे टेकायला लागणार.